आम्ही सारे पोरं रथ सजवत होतो. मग तेवढ्यात आला डीजे. मग हा पहा डीजे. मग मी घरून पटकन तयारी करून आलो रथाजवळ. तर माया आधी सारे जण तयारी करून रथाजवळ आले होते. आणि डीजे बी चालू झाला होता. मग मी कॅमेरा थोडासा माझ्या चेहऱ्यावर घुमवला, म्हटलं पाहावं आपण हे कॅमेरा. मग ट्रॅक्टर लावली, अगरबत्ती मेणबत्ती, मग दाखवला तुम्हाला व्ह्यू रथाचा. लहान लहान लेकरं काय आहेत ते बम घुसलेले नाचाले. आम्ही बम बनवला त्याचा व्हिडिओ. बम भिडले नजरेले, बम नजरेले जोरजोरानं. डीजेच्या गाण्यानं माई अंग आले, मग मी नाचायला भिडलो ना. आणि मग इथं नाचलो मी थोडसा. मग इथून रॅली निघाली समोर. मग रॅलीचा अधिक थोडासा मी व्ह्यू घेतला, बघतो म्हणलं कशी दिसते रॅली. मग आलो तिथून मेन चौकात आणि मग मी बम नाचलो जोरजोऱ्यानं. मग मी अधिक माझ्याकडे कॅमेरा केला आणि अधिक नाचायला भिडलो ना बम, ते गाणं म्हणू म्हणू. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. जय भीम.